महाराष्ट्राच्या राज्यपालपदी कार्यरत असलेले भगतसिंग कोश्यारी यांनी औरंगाबाद येथे 27 फेब्रुवारी रोजी एका जाहीर कार्यक्रमात प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधीसमोर महाराष्ट्राचे आराध्य दैवत राष्ट्रपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबाबत चुकीचे विधान करून महाराष्ट्रातील जनतेच्या भावना दुखावल्या आहेत. संपूर्ण देशात शांतता राहावी, सर्व जाती धर्मात पंथात सलोखा निर्माण करण्याचा आटोकाट प्रयत्न मराठा सेवा संघ व त्यांचे 23 कक्ष करीत आहे. मागील अनेक वर्षाचा इतिहास बघता मराठा सेवा संघ व त्यांच्या सर्व कक्षांच्या वतीने केलेल्या प्रयत्नांना यश आले आहे. त्यामुळे धार्मिक व जातीय दंगलीचे प्रमाण कमी झाले आहे. अशा परिस्थितीत राज्यातील सर्वोच्च संविधानिक पदावर कार्यरत असणाऱ्या राज्यपाल कोश्यारी यांनी अशा प्रकारचे समाजविघातक तसेच स्वराज्यद्रोही व देशद्रोही कृत्य करणे हा भारतीय संविधानाचा अपमान आहे. त्यामुळे त्यांना राज्यपाल या पदावर राहण्याचा संविधानिक आणि तसेच नैतिक अधिकार नाही. त्यांना तात्काळ राज्यपाल या पदावरून पायउतार करावे या आशयाचे निवेदन मराठा सेवा संघ जिल्हा शाखा अमरावती यांच्यामार्फत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
यांनी राज्यपालांनी वक्तव्य केलं आहे ते त्यांचा आम्ही सगळे जिजाऊ निषेध करतो. तसेच शिवाजी महाराजांना काहीच गरज नव्हती गुरुची, कारण ते स्वयंभू राजा आहे आणि त्यांची आईच त्यांचा गुरु होती. त्याच्यामुळे हे असं वक्तव्य करून पहिले राज्यपालांनी शिवाजी महाराजांचे पुस्तकं वाचावे, त्यानंतरच असे वक्तव्य करावे.
राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी औरंगाबादमध्ये झालेल्या या कार्यक्रमामध्ये जे वक्तव्य केलं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल की छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु रामदास होते आणि रामदासांशिवाय छत्रपतींना कोणी ओळखू शकत नाही, हे बेताल वक्तव्य त्यांनी केलं. त्याबद्दल आम्ही अमरावती जिजाऊ ब्रिगेड यांनी इथे अमरावतीला कलेक्टरला निवेदन दिलं. आणि आम्ही आता याच्यामध्ये मी हे सांगत आहे की जिजाऊ ब्रिगेड पूर्ण अमरावती आणि महाराष्ट्रामध्ये आंदोलन होईल आणि राज्यपालांचं हे महत्त्वाचं जबाबदारीचं पद आहे. त्यांनी या पदाला त्यांची जीभ एवढी घसरू देऊ नये आणि अभ्यास केल्याशिवाय. त्यानंतर त्यांनी एक वक्तव्य केलं की मी लहानपणी वाचलं होतं शिवाजी महाराजांबद्दल, तर आता बोललो, पण शिवाजी महाराजांचा इतिहास जर माहिती नाही तर तुम्ही राज्यपाल पदापर्यंत पोहोचले कसे? आणि जर पोहोचले तर त्या पदाचा तुम्ही व्यवस्थित फायदा घेऊन व्यवस्थित ठिकाणी तुमचं वक्तव्य करून जर तुम्ही पदावर राहत असाल तर तुम्ही खरे राज्यपाल शोभाल, नाही तर तुम्ही एक तर पदाचा राजीनामा द्या किंवा समस्त शिवप्रेमींची माफी मागा.
यावेळी जिल्हा अध्यक्ष मनाली तायडे, हर्षा ढोक, कीर्तिमाला चौधरी, मंजू ठाकरे, मीनाक्षी जाधव, अमृता देशमुख, सुषमा बर्वे, शीला पाटील, प्रतिभा रोडे, अवंती चौधरी, वैशाली गुडदे, मंजुषा पाथरे, मैथिली पाटील आदी उपस्थित होते.
आज आम्ही कलेक्टरला निवेदन दिलेलं आहे की कोश्यारींनी जे प्रकार घडवलेला आहे की शिवाजी महाराजांबद्दल वक्तव्य बोलणं की रामदास त्यांचे गुरु होते वगैरे, हा प्रकार कुठेही कोणालाही कळलेला नाही आहे आणि योग्य नाही आहे ते बोलणे. ते म्हणतात की बा मला कळलं नाही त्यामुळे मी बोललो, पण असं का बोलण्याचं? त्यांना काही इतिहास माहीत नाही का? इतिहास सगळा खोटा माहिती आहे, हे योग्य नाही आहे. यामुळे आम्ही आज कलेक्टरला निवेदन दिलं आहे आणि सर्व जिजाऊ ब्रिगेड सोबत आहोत. आम्ही पुढे पण आमचे कार्य सुरूच ठेवणार आहे. तरीही राज्यपालांनी एकतर माफी मागावी नाहीतर पदावरून हटवून जावे, हीच आमची इच्छा आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
कोश्यारींनी जे औरंगाबादला वक्तव्य केलेलं आहे ते खूपच लज्जास्पद आहे. शिवाजी महाराजांचा इतिहास हा लहान मुलांपासून तर वृद्धांपर्यंत माहीत आहे. मी म्हणते की का कोश्यारींना हा शिवाजी महाराजांचा इतिहास माहीत नाही आहे का? मी म्हणते त्यांनी सिंदखेड राजाला जावं आणि शिवाजी महाराजांचे पुस्तकं वाचावे.
उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.